केंद्रात Ajit Pawar गटाला एकही मंत्रिपद न मिळाल्यानंतर खासदार Amol Kolhe यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. Sharad पवारांचा हात डोक्यावर असताना मिळणारी वागणूक आणि हात नसताना मिळणारी दिल्लीतली वागणूक ही लक्षात घ्या, अशी टीका करत कोल्हेंनी Ajit Pawar यांना डिवचले.
एवढ्या वर्षभरामध्ये सहा शेती.
यासोबतच राष्ट्रवादीचे चाळीस आमदार पुन्हा माघारी फिरतील, मात्र त्यांना घेणार का असा प्रश्न कोल्हेंनी उपस्थित केला आहे.
कितीचा प्रोजेक्ट आहे टोटल?
त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
त्याला पस्तीस टक्के सबसिडी, नऊ लाख रुपये सबसिडी आहे त्याला. आपण यांच्यासाठी प्रोजेक्ट.
आपल्यासोबत बोलण्यासाठी डॉक्टर Amol Kolhe, आपण त्यांच्याशी बोलणार. डॉक्टर साहेब, खरं Ajit Pawar गटाला केंद्रात मंत्रिपद मिळेल अशी चर्चा रंगली होती, मात्र एकही मंत्रिपद मिळाले नाही. कसं पाहता याकडे?
हा महायुतीचा अंतर्गत प्रश्न आहे, परंतु नक्कीच महा Ajit Pawar गटाच्या नेत्यांना याची पुरेपूर कल्पना आली असेल की आदरणीय पवार साहेबांचा हात डोक्यावर असल्या असताना मिळणारी वागणूक आणि तो नसताना आता तिष्ठत राहावं लागणं यातला फरक हा नक्कीच त्यांच्या सगळ्या नेत्यांच्या ध्यानात आलाच असणार.
विरोधी पक्षांचे विजय वडेट्टीवारांनी असं म्हटलं की काँग्रेस आणि शिवसेनेला, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेला सोडून जे गेलेले चाळीस आमदार आहेत ते पुन्हा परत येतील, कारण की वारे महाविकास आघाडीच्या बाजूने वाहत आहे सध्या.
येतील पण घेणार का हा महत्वाचा प्रश्न आहे ना, कारण पळापळ तर शंभर टक्के सुरू होणार आहे. लोकसभेच्या जर आपण मतदानाचा एकूण पॅटर्न बघितला तर एकशे पंचावन्न विधानसभा मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडी ही पुढे आहे. प्रत्येक पक्षाचा हा वरिष्ठ नेत्यांनी घ्यायचा हा निर्णय आहे आणि हे करत असताना मला खात्री आहे की वरिष्ठ नेते नक्कीच त्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या मेहनतीची दखल घेतील, त्यांना विश्वासात घेतील आणि त्यानंतर हा निर्णय घेतला जाईल.
नक्कीच लोकसभा निवडणुकीनंतर आमदारांची खरं तर पळापळ सुरू झालेली आहे, मात्र त्यांना पुन्हा पक्षात घेणार का असं मोठं विधान Amol Kolhe यांनी व्यक्त केलं आहे. Hemant Sapude, Zee Media, Narayangaon, Pune.
Zee चोवीस तास.